नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरती प्रॅक्टिस क्वेश्चन बघणार आहोत, जे की वारंवार विचारले जातात. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, 1942च्या चले जाव आंदोलनाचे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर आंदोलनाचे केंद्र बनले होते? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, मुंबई हा शहर महाराष्ट्रातील आंदोलनाचे केंद्र बनले होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो? तर जागतिक चिमणी दिवस हा 20 मार्च रोजी साजरा केला जातो. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, 20 मार्च. पुढचा प्रश्न, 1802मध्ये कोणत्या पेशवाने इंग्रजांशी तैनाती फौजांचा करार केला होता? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, दुसरे बाजीराव. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश खालीलपैकी कोण होते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, न्यायमूर्ती हरिलाल कानिया. पुढचा प्रश्न, भारतातील व्यापाऱ्यांसाठी प्रसिद्ध असणारा सर्वात मोठा रस्ता ग्रँड ट्रंक रोड हा कोणी बांधला होता? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, शेर शाह सुरी यांनी ग्रँड ट्रंक रोड बांधले होते. पुढचा प्रश्न, पर्यावरणातील ज्या घटकाचे अस्तित्वामुळे पर्यावरणाची गुणवत्ता घसरते त्या घटकांना डॅश असे म्हणतात. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, प्रदूषक. पुढचा प्रश्न, प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करून 21 नोव्हेंबर 1917 रोजी शाहू महाराजांनी या संबंधित पहिली शाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू केली? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, चिपरीपेठा या ठिकाणी शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे मोफत आहे.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली आहे? महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली आहे? मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, 1 मे 1960. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, 3,07,713 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरची समुद्रकिनारे लाभले आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, 720 किलोमीटर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ किती आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, 288. पुढचा प्रश्न, कोणत्या नदीस महाराष्ट्राची जीवनरेखा मानली जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, कोयना नदी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वोच्च कळसुबाई हे शिखर कोणत्या पर्वत रांगेत आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, सह्याद्री या पर्वतरांगेत कळसुबाई शिखर आहे. पुढचा प्रश्न, उजनी हे राज्यातील सर्वात मोठे धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भीमा नदीवर आहे, जे की उजनी हे सर्वात मोठे धरण आहे. पुढचा प्रश्न, जिन्ना हाऊस या नावाने ओळखले जाणारे वस्तू कुठे आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मुंबई या ठिकाणी आहे जिन्ना हाऊस.
पुढचा प्रश्न, संसदेत राष्ट्रपतीद्वारा अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात? राष्ट्रपतीद्वारा अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जातात संसदेत? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, 2 सदस्य. पुढचा प्रश्न, सोहन शाळेत जात होता या वाक्यातील काळ ओळखा. कोणता काळ आहे? जात होता म्हणजे भूतकाळ आहे. तर कसं आहे ते? सोहन शाळेत जात होता, तर सध्या ते प्रक्रिया काय चालू आहे, चालू भूतकाळ. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, कोवलम समुद्रकिनारे येथे स्थित आहे.
कोणत्या कुठे स्थित आहे कोवलम? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, केरळ. पुढचा प्रश्न, भारतातील डॅश डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर आहे. कोणता जिल्हा आहे जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर चालते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, सुरत, गुजरात. पुढचा प्रश्न, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कोणत्या राज्यात साजरा केला जातो बिहू? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, आसाम या राज्यात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, सांगली या जिल्ह्यात सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय ध्वजाची रचना कोणी केली? भारताच्या राष्ट्रीय ध्वजाची रचना कोणी केली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, पिंगली व्यंकय्या. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. लॉजिकचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला पॉज करा आणि सोडवा, जेणेकरून याच्यामुळं काय होईल तर तुमचं लॉजिक डेव्हलप होईल. तर याला कसं सोडवणार आहे तर बघा, ओच्या नंतर पी म्हणजे डायरेक्ट घेतलेलं आहे, काहीच न सोडता. पीच्या नंतर आर घेतलेलं आहे म्हणजे पीच्या नंतर क्यू आणि त्यानंतर आर म्हणजे एक एक सोडलेला आहे. आरच्या नंतर एस टी आणि त्यानंतर यू म्हणजे दोन सोडून, यूच्या नंतर व्ही डब्ल्यू एक्स आणि त्यानंतर वाय म्हणजे तीन सोडायचे, तीन सोडून वाय. तर याचं काय आहे, वाय येईल इथं. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, तेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? तेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, उत्तराखंड या राज्यात तेहरी धरण आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.